नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. जीप ट्रकचा अपघात होऊन तीन जण ठार. अहमदपूर तालुक्यातील दगडवाडी पाटीजवळ अंबेजोगाई रोडवर घडली घटना. अहमदपूर अंबेजोगाई रोडवर दगडवाडी पाटीजवळ रस्त्यावर थांबलेल्या ट्रकला जाऊन टाटा सुमो जीप आदळल्याने झालेल्या गंभीर भीषण अपघातात तीन जण ठार झाल्याची घटना काल रात्री घडली आहे. याविषयी मिळालेली माहिती अशी की, स्वतःच्या मुलाचे कीर्तन ऐकण्यासाठी अहमदपूर तालुक्यातील मोघाव येथून बीड जिल्ह्यातील जोरवाडीकडे निघालेला टाटा सुमो रस्त्यावरच थांबलेल्या एका ट्रकवर जाऊन आदळली. यात सुमोतील दोन महिला जागीच तर एक मुलगी उपचारादरम्यान मृत पावल्याची दुर्दैवी घटना रविवारी रात्री घडली आहे. अहमदपूर अंबेजोगाई रस्त्यावरील दगडवाडी पाटीजवळ हा अपघात झालेला आहे. तालुक्यातील मोगाव येथील एका बालकीर्तनकाराचे कीर्तन बीड जिल्ह्यातील जोडवाडी येथे रविवारी रात्री होते. ते ऐकण्यासाठी आई, वडील, छोटी बहीण व गावातील तीन महिला टाटा सुमो कार क्रमांक MH 24 5867 भाड्याने करून निघाले होते. रात्री 8 ते 9 वाजण्याच्या सुमारास जोरवाडीकडे जात असताना अहमदपूर अंबेजोगाई राज्यमार्गावर दगडवाडी पाटीसमोरील उतारावर नादुरुस्त ट्रक क्रमांक TS 05 UB 9872 कोणतेही इंडिकेशन न दाखवता रस्त्यावर उभा होता. टाटा सुमो चालकाला तो दिसला नाही. यामुळे मागून जाऊन टाटा सुमो त्या गाडीला आदळल्याने गाडीतील दोन महिला जागीच ठार झाल्या. कीर्तनकाराचे आई, वडील, लहान बहिणीला अंबेजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले होते. उपचारादरम्यान लहान मुलीचा मृत्यू झाला आहे. चालक अच्युत शिरसाट व त्याचा 3 वर्षाचा नातू यांच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्यांना लातूरला हलवण्यात आले. मयताचा चेहरा ओळखू येत नसल्याने रात्री उशिरापर्यंत मृताची ओळख पटविण्याचे काम सुरू होते. याविषयी किनगाव पोलिसांनी घटनास्थळी जाऊन घटनेचा पंचनामा करून पुढील तपास किनगाव पोलीस हे करत आहेत.